आणि आता सामना office च्या हल्ल्यासंदर्भातली एक बातमी येते. सामना office वर जी दगडफेक आणि जी शाईफेक झालेली आहे त्याची जबाबदारी आता संभाजी ब्रिगेडने स्वीकारल्याचं समोर येत आहे. आज दोन घटना समोर आलेल्या होत्या, एक नवी मुंबईतली घटना आणि एक ठाण्यामधली, आणि दोन्हीची जबाबदारी आता घेतलेली आहे संभाजी ब्रिगेडने. एक कार्टून छापण्यात आलेलं होतं आणि त्याचाच निषेध करण्यासाठी अशा प्रकारची घटना झालेली आहे. संभाजी ब्रिगेडचे विकास पासलकर आता आपल्यासोबत आहेत. विकास पासलकरजी, आपण ह्या हल्ल्याची जबाबदारी स्वीकारताय?
हे बघा, मुंबईमध्ये जो काय झालेला प्रकार आहे तो अतिशय घृणास्पद प्रकार आहे की काल सामनामधून व्यंगचित्राच्या माध्यमातून मराठा समाजाच्या महिलांची विशेष बदनामी करण्यात आलेली आहे.
हा. हम्म. बरं.
मूकमोर्चे महाराष्ट्रामध्ये निघतायत आणि अशा प्रकारे विडंबन करून देसाई जे आहेत त्यांनी काय साध्य केलेले आहे?
हम्म.
मराठा समाजाच्या स्त्रियांच्या अशा पद्धतीने व्यंगचित्रातून बदनामी केलेली आहे.
हम्म.
आणि आज जे आता समजतंय की सामनावरती ज्या पद्धतीने काही कार्यकर्त्यांनी हल्ला केलेला आहे त्या कार्यालयावरती, तर ते जर कार्यकर्ते कुठल्या मराठा समाजाचे आहेत किंवा जर ते कार्यकर्ते असतील आणि आमचे कार्यकर्ते असतील तर त्याची जबाबदारी आम्ही स्वीकारू, परंतु आमचे कार्यकर्ते नसताना महाराष्ट्रातील मराठा समाजाचे कार्यकर्ते आहेत.
हम्म. हो. हम्म.
ही भावना समाजामध्ये तीव्र झालेली आहे की अशा पद्धतीचं विडंबन करणं महाराष्ट्रामध्ये मूकमोर्चे निघत असताना ही ही कुठली संस्कृती आहे की सामना सारख्या पेपरने इथे महाराष्ट्रामधील दोन शिवसैनिकांनी मला मिळालेली माहिती अशी आहे की सामनामधून आलेल्या व्यंगचित्राच्या आधारावरती मराठा समाजाची ज्या पद्धतीने बदनामी केली ती बदनामी त्यांना आपल्या समाजाची सहन नाही झाली म्हणून बुलढाण्याचे खेडेकर म्हणून साठी एक नगरसेवक आहेत, त्यांनी त्यांच्या पदाचा राजीनामा दिलेला आहे.
हम्म. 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 हम्म.
आणि धुळ्याचे एक शिवसैनिक आहेत नगरसेवक, त्यांनी सुद्धा या ठिकाणी आपल्या पदाचा राजीनामा दिलेला आहे.
बर. हम्म.
त्यामुळे समाजामध्ये खूप तीव्र भावना आहे.
हम्म.
तुम्ही सोशल मीडियावरती पाहू शकता की कशा पद्धतीच्या समाजाच्या या अशा पद्धतीच्या व्यंगचित्रातून समाजावरती कुठल्या प्रकारचा हे सामनामधून मेसेज पोहोचवण्याचा प्रयत्न आहे हा.
हम्म. हम्म. पण म्हणजे शाईफेक आणि दगडफेकीचं तुम्ही समर्थन करताय?
नाही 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 कुठल्याही पद्धतीने समर्थन होऊ शकत नाही किंवा कुठलेही असं कृत्य कर करायला कुणीही त्या ठिकाणी कोणाला सांगत नसतं. या भावना समजून घ्या की समाजाच्या मूकमोर्चाच्या याला तुम्ही प्रतिकात्मक व्यंगाच्या पद्धतीने इथे मराठा समाजाच्या स्त्रियांची, विशेषतः स्त्रियांची ज्या पद्धतीने आज जगासमोर एक आम्ही आदर्श निर्माण करतोय की या मूकमोर्चाच्या माध्यमातून आम्ही महिला व मुलींना पुढे करत असताना आपल्या या सामनासारख्या पेपरमधून या समाजाची थट्टा करण्याचा हा प्रकार केलेला आहे.
हम्म. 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 हम्म.
यामध्ये जिथे प्रत्येक पक्षाचे सुद्धा या ठिकाणी नगरसेवक असतील, सर्वसामान्य कार्यकर्ते आहेत, ते मराठा म्हणून या ठिकाणी सामील झालेले आहेत.
ठीक आहे. हम्म.
मग त्यामध्ये शिवसेनेचे नगरसेवक, शिवसेनेचे कार्यकर्ते असू देत, भाजपचे असू देत, काँग्रेसचे आहेत, राष्ट्रवादीचे आहेत, अनेक विविध संघटनांचे कार्यकर्ते या ठिकाणी येत आहेत.
ठीक आहे, ठीक आहे, हम्म,
परंतु ते सगळ्या पक्षाचा, संघटनेचा आपला जो काय पद वगैरे काय जे असतील ते बाजूला ठेवून या ठिकाणी उतरतायत, केवळ समाज म्हणून उतरतायत.
ठीक आहे, ठीक आहे.
आणि मग अशा
विकासजी, तुमचा मुद्दा लक्षात आला. फक्त एक आणखी एक प्रश्न विचारतो याच संदर्भात. आता तुम्ही उल्लेख केला मराठा मोर्चा, इतके मोर्चे निघालेले आहेत, अतिशय शिस्तबद्धतेचं दर्शन घडवलेलं होतं, कुठेही कुठलाही अनुचित प्रकार घडला नाही आणि त्या अनुषंगाने मग याच्या पुढे अशा प्रकारच्या घटना न होण्यासाठी तुम्ही काही आवाहन कराल शांतता पाळण्याच्या दृष्टीने?
बिलकुल आम्ही आवाहन करू. मी आम्ही मराठा समाजातील तरुणांना माझं विशेषतः या ठिकाणी मी विनंती करतो की आपल्याला या राज्य सरकारच्या माध्यमातून आपल्या समाजाचं कल्याण करण्यासाठी आपली संघटन शक्ती उभी राहत आहे.
हम्म हम्म
आपण आपल्या समाजाचं आत्मपरीक्षण करत आहोत आणि मराठा मूक मोर्चेच्या माध्यमातून आपण केवळ भारत देशासमोर नाही तर जगासमोर एक आदर्श निर्माण करत आहोत.
हो हम्म हम्म हम्म
त्यामुळे मी समाजातील तरुणांना आवाहन करेल की असे अनेक षडयंत्र लोक रचतील आणि आपल्या भावनांना या ठिकाणी आपल्या भावना उफाळून येतील, आपण काहीतरी आपला संवेदना सुटतील आणि याच्यातून काहीतरी चुकीचं घडा घडावं असे काही जे विघ्न संतुष्ट लोक आहेत समाजामध्ये, त्या लोकांच्या अशा चुकीच्या प्रथेला आपण बळी पडू नये यासाठी मी विशेषतः आम्ही संपूर्ण महाराष्ट्रातील मराठा समाजातील तरुणांना विशेषतः या ठिकाणी आवाहन करतो की आपण संयम आणि शांतता राखावे.
हम्म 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 बरं. हम्म हम्म
आपण महाराष्ट्रातील अजून अनेक ठिकाणी हे मोर्चे होत असताना आपल्याला मुंबईवरती देखील मोठा करोडोचा मोर्चा काढायचा आहे, त्यामुळे आपण संयम आणि शांतता राखावी एवढंच मी या निमित्ताने आवाहन करेन.
ठीक आहे. हम्म बर, ठीक आहे. विकास पासलकरजी, खूप खूप धन्यवाद. आणि महाराष्ट्रातले तरुण जे आहेत, जे हे बातमी बघतात, त्यांनी निश्चित ही गोष्ट ऐकली असेल. संयम आणि शांतता पाळा असं संभाजी ब्रिगेडच्या विकास पासलकरांनी सांगितलेलं आहे या बातमीच्या पार्श्वभूमीवर. दरम्यान धुळ्यात आताच विकास पासलकर यांनी सांगितलं की राजीनामा दिलेला आहे एका नगरसेवकांनी शिवसेनेच्या, मात्र आत्ता आमच्याकडे जी माहिती उपलब्ध आहे त्यानुसार ते नगरसेवक शिवसेनेचे नसून राष्ट्रवादीचे असल्याचं समोर येत आहे. तेव्हा या हल्ल्याची जबाबदारी जी आहे ती संभाजी ब्रिगेडने स्वीकारलेली आहे. मात्र याच्या पुढे युवकांनी संयमाने वागावं, कुठल्याही प्रकारे शांतता आणि संयम जो आहे तो ढळू देऊ नये असं आवाहन संभाजी ब्रिगेडतर्फे करण्यात आलं आहे.